कुत्र्याच्या वादात मारहाण, न्यायालयीन कोठडीतील व्यक्तीचा मृत्यू. पंढरपूर नजीक असलेल्या कासेगाव येथे कुत्र्याच्या वादातून निर्माण झालेल्या मारहाणीच्या कारणावरून न्यायालयीन कोठडीत असणारे महादेव वाघमारे कोठडीत असताना ते आजारी पडल्याने त्यांना सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांच्या हाणामारीतून त्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याप्रकरणी आज सायंकाळी 6 वाजल्यापासून महादेव वाघमारे यांचा मृतदेह तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात ठेवण्यात आला होता. जोपर्यंत महादेव वाघमारे यांच्या कुटुंबाची फिर्याद नोंदवत नाही तोपर्यंत मृतदेह हलवणार नाही असा अट्टाहास समस्त जमलेल्या मातंग बांधवांचा दिसून आला. यावेळी फिर्यादीमध्ये शीतल उर्फ नवनाथ जाधव, श्रुती जाधव, महादेव जाधव, विठ्ठल राजाराम जाधव, बळीराम राजाराम जाधव, अश्विनी जाधव, दीपक जाधव, रुक्मिणी ढावरे, सोनुबा ठोकळे, बाळाबाई दीपक जाधव यांच्यावर एकूण 10 जणांवर कलम 452, 323, 504, 506, 337, 143, 147, 148, 149, 427 भारतीय दंडसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मयत महादेव वाघमारे यांच्या वडील, पत्नी आणि मुलगा यांनी माध्यमांशी संवाद साधताना मयत महादेव वाघमारे यांच्यावर खोटी केस करून त्यांना मारहाण करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी मारून टाकल्याचे सांगितले. तर त्या अधिकाऱ्यांची लवकरच न्यायालयीन चौकशी होऊन अधिकाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा जय भीम चित्रपटाची पंढरीत पुनरावृत्ती झाल्याची चर्चा सध्या बहुजन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. यावेळी नगरसेवक नागेश भाऊ यादव, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, नगरसेवक कृष्णा वाघमारे, माजी नगरसेवक नाना वाघमारे, माजी नगरसेवक महेश साठे, चेअरमन धनाजी साठे, वायदंडे मेंबर, याचबरोबर RPIचे विजू खरे हे देखील उपस्थित होते. पोलिसांनी गुन्हा नोंद करून आश्वासन दिल्यानंतर मयत महादेव वाघमारे यांचा अंत्यविधी करण्यासाठी प्रेत हलवण्यात आलंय.
आता आम्ही गुन्हा दाखल केलाय. त्या पोलिसांना, त्या गुन्हेगारांना किती मोठी शिक्षा व्हायची आहे तेवढी त्यांना शिक्षा करा. माझा नवरा तळतळ बिन अन्नाचा बिन पाण्याचा गेलाय. माझ्या नवऱ्याच्या पोटात अन्न नव्हतं. मला भाकर दे म्हणला.
ओके.
चालू चालू.
हां.
हे बघा, आता 2-3 दिवस झाला आमच्या मागं जे गंडीधर लागलं होतं ते कासेगाव, पंढरपूर, सोलापूर इथल्या संघटनेतल्या आपल्या जमातीतल्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून जे महादेव वाघमारेवर पोलिसांनी मारहाण करून त्याच्यावर खोटा गुन्हा रचला होता ते त्या समाजानं सिद्ध करून दाखवलं. या म्हणून त्या समाजाचं मी जन्मोजन्म ऋणी आहे.
थोडंसं मोठ्यानं बोला.
हां, मोठ्यानं बोल.
थोडंसं मोठ.
नसताना माझ्या नवऱ्याचं नाव घेतलं, त्यांच्यावर खोटी केस केली.
खोटी केस करून तिथं पोलिसांनी तुरुंगात मारून दवाखान्यात टाकलं. दवाखान्यात टाकल्यावर परत आम्हाला फोन केला, आमच्या दिराला फोन करून मग आमच्या दिरानं मला त्या आम्हाला तिकडं नेलं दवाखान्यात.
केव्हा समजलं तुम्हाला या सगळ्या गोष्टी?
दुसऱ्या दिवशी समजलं.
म्हणजे मेल्यानंतर दुसऱ्यानंतर तुम्हाला समजलं?
नाही नाही, दवाखान्यात नेल्यावर.
हां, दवाखान्यात नेल्यावर.
दवाखान्यात नेल्यानंतर समजलं.
हां, मग मारल्यावर परत ते सुधीत हे आल्यावर म्या म्हणलं हे काय झाले अंगावर काळं निळं, तर म्हणलं पोलिसांनी मारले. दमानं बोल म्हणलं, परत अजून सांगितलं म्हणून मारतेली असं मला सांगितलंय म्हणलं पोलिसांनी.
बाजार.
मग असं या 2-4 दिवस गेल्यावर त्यांनी वार.
हो.
पोलीस स्टेशनमधून फोन आला की महादेव वाघमारे अचानक सिरियस झाले तर म्हणून तुम्ही पाठीशनं कॉटेजला या म्हणून कॉटेजला घेऊन चाललो आहे. मग मी त्या टायमाला पिस्ट लावत होतो. मग मी म्हणलं वडिलाला किंवा चुलत्याला पाठवतो. मग त्या दुसऱ्या दिवशी गेलो तिथं. दुसऱ्या दिवशी मी गेलो तर त्याला चड्डीवर आणि बलनावर त्याला बस झोपला होता ते. मग त्या मी म्हणलं अण्णा काय झालं या अंगाला तुझ्या असं का बनायचं? तर ते रडायला लागला. ती म्हणलं रडू नका म्हणलं, 2 दिवसात तुला बाहेर काढतो म्हणलं. काय झाले म्हणलं सांग मला. तर म्हणला मला पोलिसांनी मारलंय म्हणला, कोणाला तेवढं तू तेवढं कोणाला म्हणू नका म्हणला बाहेर.
आणि
आणि जे दुसरा जे आरोपी आहे, जे दुसरा आरोपी आहे ते मला वैयक्तिक म्हणला होता की ह्या 3 आरोपी जे आहेत ना त्या तिघांना बी माझी मी वैयक्तिक मारत असतो म्हणला, मला माझ्या देखत ती म्हणलेला आहे ती.
त्या मुलाला
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बेदम मारहाण, पोलिसांनी बेदम मारहाण करून चंद्रशिवे आणि देवकर साहेब यांनी मारून आणलं हे आणि पोलिसांनी मारहाण केले आणि त्या पोलिसाच्या मारहाणीतही मरला माणूस, शेवट मरून गेला. आणि म्हणून
मग आता तुमची काय मागणी असणार आहे?
हां, तर त्या जी ही झाली त्या ते नवरा मेल्यामुळं ती बिचारी मोकळी पडली. तिचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, तर तिला काहीतरी शासनाने त्याकडे लक्ष द्यावं असं.
पोलिसांवर कारवाई व्हावी का? तुमचं काय मत आहे याबाबत?
हां, बरोबर आहे. तर ह्या पोलिसांनी गद्दारपणानं जी कारवाई केली आहे, ते मारले या, जे त्यांच्या मारण्यामुळे ही माणूस जीव मेला या, तर त्याच्यावर कारवाई काय तर व्हावी आणि त्याला पोलिसाला खतपाणी घालणारे दुसरे लोक जे आहेत ते 5-6 जण त्यांच्यावर कारवाई व्हावी, कारण ती मुळातली गुन्हेगार आहे ते. म्हणून पहिली कारवाई त्या 6 जणांवर झाली पाहिजे आणि नंतर त्या 6 जणांची झाल्यानंतर या पोलिसावरही कारवाई झाली पाहिजे. त्यांनी जीव घेतला आहे.